वसई तालुक्यातील अर्नाळा येथील सर्वे नंबर 56 अ या कोळी समाजाची घरे बांधण्यासाठी आरक्षित जमिनीवरील मंगळवारी राहती घरे तोडण्यात आली. या दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तलाठी व मंडळ अधिकारी सह नायब तहसीलदार देवकाते उपस्थित होते. या दरम्यान कोळी महिलांनी आक्रोश व्यक्त केला. 10 वर्षीय हर्षित मेहेर व 77 वर्षीय जनाबाई मेहेर या बेशुद्ध पडल्या आहेत. या भूमिपुत्रांना न्याय मिळावा म्हणून येत्या सोमवार दिनांक 28/4/2025 रोजी तहसीलदार कार्यालयात बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा निर्धार भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा पक्षाचे कमिटीने निर्धार केला आहे. या आंदोलनात सर्व राजकीय पक्षाने व सामाजिक संघटनेने सहभागी व्हा, असे देखील आवाहन पक्षाच्या सेक्रेटरी कॉम्रेड शिरू वाघ यांनी केलं आहे.
सर, काढतायत ना, स्वतःहून काढतायत ना. असं आहे की कॉपरेट नाही करत का तुम्हाला? करतायत ना कॉपरेट, तरी पण कशाला असं? सर, तुम्ही तरी सांगा ना, करतायत ना आम्ही कॉपरेट.